नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील MANGARUL CHVHALA येथे प्रश्नचिन्ह आदिवासी आश्रमशाळेच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात जगविख्यात नर्मदा बचाव आंदोलनाच्या प्रणेत्या व संपूर्ण देशात विख्यात असलेल्या ज्येष्ठ समाजसेविका मेधा पाटकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्या व्यक्त होताना बोलल्या की मतीन भोसले यांच्याबद्दल त्यांनी विविध समाज माध्यमांद्वारे वाचले होते. मतीनजी ज्यावेळी मुंबईला यायचे त्यावेळी भेटही व्हायची. फासेपारधी समाजातील एक तरुण आपल्या समाजाच्या विकासासाठी नोकरीचा त्याग करून विकास, आचार, संस्कृती, आरोग्य या सर्वांपासून वंचित असलेल्या फासेपारधी समाजाला मार्गदर्शन करून व त्यांना शिक्षणाचे महत्त्व पटवून उच्च शिक्षणापर्यंत पोहोचवण्याचे महत्कार्य करतो आहे. संपूर्ण देशात जवळपास 13 कोटी फासेपारधी बांधव वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या पद्धतीने राहतात, पण त्यांचा विकास करण्यासाठी शासनाने त्यांची तशीच नोंदही ठेवलेली नाही आणि त्यांच्यापर्यंत कोणताही विकास पोहोचलेलाच नाही. परंतु मतीन यांनी त्यांना विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी ज्ञानदानाचे कार्य हाती घेतले आणि या कार्याला वाढवण्यासाठी राज्यभरातील अनाथ मुलांना व मुलींना गोळा करून शाळा उभारली, असे यावेळी मेधा पाटकर ह्या म्हणाल्या. ह्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सप्तखंजिरी वादक राष्ट्रीय कीर्तनकार सत्यपाल महाराज यांनी सुद्धा भाषण केले. एवढ्यातच कोण होणार करोडपती ह्यातील प्रसिद्ध अभिनेता सचिन खेडेकर यांच्या लोकप्रिय कार्यक्रमामध्ये मेधाताई पाटकर यांच्यासोबत जाण्याची संधी मिळाली व त्या माध्यमातून प्रश्नचिन्ह आश्रमशाळेला देणगी मिळाली. जेव्हा मार्गदर्शनाची गरज पडली तेव्हा आमच्या माई यांनी भरभरून सहकार्य केले व मार्गदर्शन केले. विधान परिषदेचे आमदार कपिल पाटील यांनी या 2 वर्षात प्रश्नचिन्हचे फासेपारधी समाजाचे सर्व प्रश्न निकाली काढणार असल्याचे आश्वासन दिले. राष्ट्रीय सेवा दलाचे माजी राज्य अध्यक्ष पन्नालाल सुराणा यांनी आपले अध्यक्षीय भाषण केले. अनिकेत शिरभाते, Vidarbha news, MANGARUL CHVHALA.